नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आज आलोय मंडळी आपण जालावर. तर आपली तीन जालं आहेत ना ती टाकून ठेवल्या आहेत. तर आता ती तिन्ही पण जालं आहेत ना ती आपण उचलायला आलोय आणि बघूया आज तिन्ही पण जालाला आपल्याला काय काय मच्छी भेटणार आहे ती तुम्हाला दाखवतो. तुम्ही आहे ना मंडळी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की तुम्हाला बघायला भेटेल की आज आपल्याला तीन जालाला किती मच्छी भेटते ती. आणि मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे व्हिडिओ येतच असतात. तर बघा मंडळी, जालाचा आहे ना आपला पहिलाच मुहूर्त झाला आहे आणि पहिलीच चिंबोरी आली. बघू शकताय तुम्ही, मस्त अशी चिंबोरी आली बघा. तर आता ही चिंबोरी आपण काढून घेऊ आणि मस्तपैकी बांधून घेऊ. चिंबोरीची साईज बघू शकता म्हणून तुम्ही, जबरदस्त अशी साईज आहे मंडळी चिंबोरीची. अर्धा किलोवर बसेल अशी चिंबोरी आहे, मस्त भरलेली. बघू शकता तुम्ही, खरपी चिंबोरी आली, एक नंबर मंडळी. काम 25 मंडळी, मुहूर्तच चांगला झाला आज आपला. बघा बघू शकता तुम्ही, जबरदस्त खरपी चिंबोरी आले. तर आता मंडळी आपल्या पहिल्या जालाला तर एक भेटली आणि बघा हे दुसरं झालं आपलं. आणि दुसऱ्या जालाला देखील एक चिंबोरी आली बघा. बघू शकता तुम्ही मंडळी, जबरदस्त ही बघा. हिची मंडळी जास्त काही मोठी साईज नाही, त्यामुळे ती तर आपण बांधून वगैरे नाही घेणार डायरेक्ट. हे बघा हिचे जे नांगे आहेत ना ते डायरेक्ट तोडून घेऊ, जास्त मोठी साईज नाही आहे त्यामुळे. तर अशी साईज आहे ते बघा, मस्त भरलेलं चिंबोरी आहेत मंडळी.
ते म्हणणं ते मग काय
तर मंडळी मस्त असे आपल्याला दुसरंच जालाच अजून बघायला लावले आपला आणि दोन चिंबोऱ्या तर भेटल्यात आपल्याला मस्त अशा. आता बघूया अजून आपल्याला दुसरी काय मच्छी भेटणार आहे की नाही ते, ती पण तुम्हाला दाखवतो. तुम्ही पण आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला आज काय काय मच्छी भेटते ते. आणि मस्त अशा मंडळी आपल्याला दोन चिंबोऱ्या तर भेटल्या आहेत. आणि आता हे जे दुसरं झालं आहे ना त्याचे बघा, तेच अजून मामा खेचतोय आणि बघूया अजून काही दुसरी वेगळी मच्छी पण भेटेल की नाही ते आज आपल्याला. तर आता आपला एक अजून शेवटचंच जाल बाकी आहे बघायचा. आणि हे बघू शकता मंडळी तुम्ही, तिसरी चिंबोरी जबरदस्त अशी चिंबोरी आली बघा, खरपी चिंबोरी आहे बघा. आणि साईज बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त अशी साईज आहे मंडळी. अर्धा किलोच्या आसपास चिंबोऱ्या बसतील अशा चिंबोऱ्या भेटत आहेत आज आपल्याला. साईज मस्त आहे मंडळी बघा, कारण आपले आहेत ना आज बऱ्याच दिवसानंतर आपण जालं टाकलं, 10-15 दिवसानंतर.
कोणाचं म्हणजे पक्की नजर आणि भरली ती वर तिची पगारी.
खरपी सांगतात ती कोणती तर
खरपीस.
हीच काय. बऱ्याच दिवसानंतर मंडळी आपली जाळं टाकल्यात आपण 10-15 दिवसानंतर. पण मंडळी आपल्याला बऱ्यापैकी चिंबोऱ्या अशा भेटत आहेत, 3 चिंबोऱ्या भेटल्यात मस्त, साईज देखील मस्त आहे. तर आता मंडळी आपला आहे ना ते शेवटचं एकच जाल बाकी आहे. आता बघूया आपल्या शेवटच्या जालाला आपल्याला काय भेटते की नाही ते, कारण आता अजूनपर्यंत आपल्याला 3 चिंबोऱ्या भेटल्यात ह्या पहिल्या 2 जालाला.
दादा येते.
तर आता आपलं तिसरं झालं ना शेवटचं, ते पण उचलून बघू आणि त्याला काय भेटतं ना ते पण तुम्हाला दाखवतो मी आता. आणि बघा मंडळी आपलं जे तिसरं आणि शेवटचं झालं आहे ते उचलू आणि ह्याला काय भेटते की नाही ते बघू आणि मग निघूया आपण घरी जाण्यासाठी. आणि मंडळी बघू शकता चिंबोरी बघा मंडळी, खरपी चिंबोरी बघा काय आले जबरदस्त मंडळी बघा.
1 किलोचे 1 किलोवर आरामात बसेल अशी चिंबोरी आली. मस्त अशी जबरदस्त साईज बघू शकता मंडळी तुम्ही. ही बघा एकदम भरलेली चिंबोरी आहे मंडळी, मस्त काम 25. आज जालावर आलेलो आणि काम तर 25 झाला मंडळी. ही चिंबोरी भेटली, त्याच्यातच 1 किलोच्या आसपास चिंबोरी आहे ही. मस्त असं काम झालं आहे मंडळी आज आपलं. हे बघा जबरदस्त अशी चिंबोरी भेटली, बघू शकता तुम्ही. मस्त अशी मंडळी भरलेली चिंबोरी आहे, एक नंबर. तर आता हे इकडचं जे आपलं शेवटचंच झालं आहे ना ते बघूया आता याच्यात पुढे काय आहे की नाही ते, नाहीतर मग आता निघूया आपण घरी जाण्यासाठी मंडळी. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आणि आज बऱ्याच दिवसानंतर आपण जाळं टाकून ठेवली होती आणि जालाला देखील मस्त अशा चिंबोऱ्या भेटल्यात मंडळी. हे बघा. तर आता चला मंडळी, मी भेटतो तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे नवीन नवीन व्हिडिओ येतच असतात. आणि आपले जर जुने व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन तुम्ही एकदा नक्की बघा. तर चला मंडळी, मी भेटतो आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही बघा मंडळी, जी आपल्याला शेवटला चिंबोरी भेटली होती ना ती बघा जबरदस्त अशी चिंबोरी भेटली मंडळी आपल्याला.